नमस्कार मंडळी, takshu Chi Marathi Rasoiमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात आधी तुम्हाला नवीन वर्षाच्या भरपूर शुभेच्छा. आजची आपली रेसिपी नवीन वर्षासाठीच होणार आहे. गोड आपण नवीन वर्षाला प्रत्येकाच्या घरी गोड बनतंच, बाहेरून वगैरे आणायची काही गरज नाही आहे. भरपूर भेसळ प्रकारेचे गोड असतात, पेढा वगैरे हे सगळे. याच्यापेक्षा आपण घरातल्या साहित्याने घरातच बनवूया एकदम मस्तपैकी दुधीचा हलवा. तर चलवा बनवायला स्टार्ट करूया. बघा मी 2 दुधी घेतले इथे, लौकी पण बोलतात. तर याचं डेट आधी कापून घेते मी. मी जे तुम्हाला लास्टपर्यंत व्यवस्थित जे टिप्स पण सांगणार आहे ते तुम्ही लक्षात ठेवा, तर तुमचा हलवा अगदी 10 मिनिटात बनणार. तर हे बघा, याला आधी डेट कापून घेतले, सोलून घेऊया, वरचे साल काढून घेऊया आणि 3 पार्टमध्ये याला कट करून घेऊया आधी. तर माझी लौकी थोडी कोवळी आहे, तर एकदम कोवळीवाली लौकी घेतली ना तुम्ही तर मधलावाला पार्ट काढायची गरज नसते. तर हे बघा असे आहे, याच्यात मोठा आहे ना तो मी घेतला आहे, त्याच्यात मी याला किसून घेते. तरी मधलावाला पार्ट आपल्याला काढायचं, साईड साईडचा आहे ते मी किसून घेते. जर बिया असल्या ना, बिया असतात बघा, तर बिया असले तर आपल्याला त्याला काढून घ्यायचं आहे, ते हलव्यामध्ये चांगलं नाही लागत. हे बघा, हे जे मधलं असतं ना ते काढून घ्यायचं असतं. पण माझं ना हे दुधी एकदम कोवळी होती, त्यामध्ये बिया तर अजिबातच नव्हत्या, म्हणून म्हटलं माझा ना कुठलाच पार्ट मी ना फेकला नाही आहे, पूर्ण पार्ट मी किसला आहे. खूप लोकं सांगतात की मधला पार्ट काढून घ्यायचा, पण मी मधला पार्ट टाकल्यावर पण माझा हलवा खूपच छान झाला होता. त्यानंतर एक मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये तूप टाकूया आपण. तुपासाठी तूप थोडा जास्तच टाका. सगळ्यात आधी ते मी थोडंच तूप टाकून पहिला ड्रायफ्रूट भाजून घेते व्यवस्थित. अगदी आपल्याला 1 मिनिट लागणार आहे, जास्त वेळ नाही लागत. 1 मिनिटामध्ये ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता, बदाम, काजू, किशमिश जे पण घ्यायचं आहे ते, पिस्ता वगैरे ते आपण काढून घेतलं आहे. आणि आता मी परत त्याच्यामध्ये तूप टाकते. तूप थोडं जास्त टाकूया, कारण की हा लौकीचा जो सॉरी आपला दुधी लौकी काय पण बोलू शकतो, त्याचा किस जो काढला आहे त्याला व्यवस्थित आपण भाजून घेऊया. आधी गॅस ना थोडा फास्ट करायचा की म्हणजे लवकर लवकर होणार. झाल्यानंतर त्याच्यात थोडासा ना फूड कलर टाकला आहे मी, फूड कलर टाकला आहे, ग्रीन कलर खूप सुंदर वाटतो म्हणून. आणि एकदम फास्टमध्ये गॅस ठेवला आहे, तर पटापट त्याच्यामध्ये दूध टाकलं आहे मी, अर्धा कप दूध टाकलं आहे. आणि गॅस मी मोठाच ठेवला आहे, कारण की लौकी लवकरच शिजते, तिला जास्त वेळ लागत नाही शिजायला आणि पाणी ती भरपूर सोडते. जर तुम्ही स्लोमध्ये शिजवलं तर पाणी खूप सुटणार आणि खूप वेळ लागणार. याच्यामध्ये सिरप टाकलं आहे मी, रसगुल्ल्याचं माझ्याकडे सिरप होतं तेच मी याच्यामध्ये यूज केलं आहे, मी फेकत नसते. साखर, तुम्ही साखर पण टाकू शकता. त्यानंतर खवा मी किसून ठेवला होता, थोडा थोडा करून मी खवा याच्यामध्ये टाकते. बघा पाणी सुकलं आहे, लौकीचं पाणी नाही आहे.
पाणी सुकेपर्यंत आपल्याला फास्ट ठेवायचा आहे गॅस आणि त्याला ढवळत राहायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, मुश्किलनी 5-6 मिनिटामध्ये तुमचं पूर्ण पाणी सुकून जाणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम मोकळा झाला आहे असं. त्यानंतर आपण विलायचीचं पावडर टाकूया थोडंसं. विलायचीच्या पावडरने पण खूप छान टेस्ट येतं आणि खवा टाकला आहे ना, खव्यामुळे तर खूपच छान टेस्ट आला आहे याचा. म्हणून खवा पूर्ण मिक्स झाला आहे याच्यामध्ये. तुम्हाला तो आता दिसत नाही आहे, पण आपण जसं जसं हे करतो ना पूर्ण मिक्स झाला आहे. त्यानंतर जो ड्रायफ्रूट आपण फ्राय करून ठेवलं होतं ते पण आपण याच्यामध्ये टाकूया आणि त्याला पण मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून घेतला आहे आणि आपला हलवा एकदम रेडी आहे. मी तुम्हाला बाउलमध्ये काढून पण दाखवते. खूप छान बनला आहे आणि खूप टेस्टी बनला आहे. आणि ड्रायफ्रूटने थोडंसं सजवून घेते. तुम्ही पण नवीन वर्षाला ही वाली रेसिपी नक्की ट्राय करा. जास्त वेळ लागत नाही, 10 मिनिटात तुमची बनवून तयार होणार. काहीच खटपट नाही आहे, काहीच जास्त मगजमारी, काही साहित्य नाही लागणार. एकदम कमी साहित्यामध्ये एकदम छान आपली रेसिपी बनवून तयार होणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ चांगला लागला तर तुम्ही शेअर नक्की करा आणि कमेंट पण करा. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.